नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्यामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर ते लोक तांडव करतात. कोणतीही भावना जास्त व्यक्त करणे देखील हानिकारक ठरू शकतं. क्रोध हा माणसाचा शत्रू आहे. अनेकदा लोक खूप रागात असताना काहीतरी बोलतात किंवा करतात ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. रागामुळे अनेकदा नातेही बिघडतात. मुलावर पालकांचा अतिराग, जोडप्याचा एकमेकावर किंवा ऑफिसमधील सहकार्यावरचा अतिरेक जीवघेणा ठरू शकतो. रागाने माणसांची विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती कमी होते. संतप्त लोक असे अनेक पावले उचलतात जे चुकीचं ठरू शकतात. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल आणि तुम्हाला जास्त राग येत असेल तर तुम्ही रागाच्या भरात अशा काही गोष्टी बोलू शकता ज्यामुळे तुमचे नाते तुटू शकते. अशा परिस्थितीत रागावर नियंत्रण कसे ठेवायचे हे जाणून घेतले पाहिजे. रागावर नियंत्रण ठेवायचे किंवा राग कमी करण्याचे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे काही वेळा चुकीच्या वेळी चुकीचे शब्द वापरल्याने अनेक गोष्टी बिघडू शकतात. अशा वेळी तुमच्या मनात कुणाबद्दल काही भावना असेल, मग ती चांगली असो वा वाईट असो, तर ती दडपण्याऐवजी ती लिहा. लिहिल्यामुळे तणाव दूर होतो. तुमचे विचार कागदावर उतरल्यामुळे तुम्हाला चांगले वाटू शकते. हा उपाय एकदा नक्की करून पहा. दुसरी गोष्ट म्हणजे रागाच्या भरात लोक अनेकदा चुकीचे बोलतात तसेच चुकीचे पाऊल उचलतात. काही लोक स्वतःला किंवा इतरांना दुखवू लागतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला जास्त राग येत असेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. तर तुमचे इयरबड्स लावून शांत आणि आरामदायी संगीत ऐका आणि गाणी ऐकूनही मन आणि मेंदू शांत राहण्यास नक्कीच मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे जास्त राग येत असेल तर ज्या ठिकाणी राग येत नाही त्या ठिकाणी जा. जागा बदलल्याने मन शांत होते. मोकळ्या जागेत किंवा तुम्ही एकटे असाल अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. बागेत किंवा टेरेसवर एकटे ताज्या हवेचा दीर्घ श्वास घ्या आणि आपला राग शांत करा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला राग येईल किंवा दुःख होईल अशा कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. याचा जास्त विचार करू नका. अशा वेळी घराबाहेर पडा किंवा लगेच दुसऱ्या कामात मन लावा. सायकल चालवायला जा किंवा फक्त बाहेर फिरायला जा. काही नवीन गोष्टी शिका आणि जेव्हाही त्या घडतील तेव्हा त्याच गोष्टी करा. अशा प्रकारे ते तुमच्या मेंदूच्या स्नायूंना आराम करण्यास नक्कीच मदत करू शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे आयुष्यात कधीकधी असे घडते की आपण आपल्या भविष्याबद्दल शंका घेऊ लागतो.
अशा स्थितीत तुम्ही नेहमी असाच विचार करत राहिलास तर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या मनाच्या विचारांची दिशा बदला आणि तुमच्या जीवनातील उपलब्धीवर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात काय मिळवले आहे याचा विचार करण्यासाठी थोडा वेळ द्या. सहावी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप राग येतो, चिडचिड होते, एकटेपणा वाटतो, तेव्हा तुम्ही मित्रांशी बोला. स्वतःला एकटे सोडल्याने अतिविचार सुरू होतो, म्हणून स्वतःला एकटे सोडू नका. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही खूप विचार करत आहात तेव्हा ते एकटे ठिकाण सोडून मित्रासोबत जा. तुमचे कुटुंब आणि मित्रांना वेळ द्या आणि त्यांना तुमची कोणतीही समस्या सांगा. अशा प्रकारे तुमचे मनही हलके होईल आणि तुम्ही स्वतःला फ्रेश आणि चांगले अनुभवाल. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःला माफ करा आणि चुकांचा स्वीकार करा. आयुष्यात प्रत्येकजण काही ना काही चुका करतो. अशा स्थितीत या गोष्टी विसरून पुढे जा. इतरांना क्षमा करणे आवश्यक आहे. प्रथम स्वतःसाठी सर्व काही सोपे करण्याचा प्रयत्न करा आणि चुका विसरा. तुम्ही तुमच्या मनाशी खेळत राहिलात आणि काही अर्थ नसलेल्या परिस्थितीची पुनरावृत्ती करत राहिलात त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होईल. अशा परिस्थितीत जुन्या गोष्टी विसरून जा आणि भविष्याचा चांगला विचार करण्याचा प्रयत्न करा. हे उपाय कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.